मित्रांनो, आता नवरात्र आले, एवढं कष्ट घेतले मी, एवढं जबरदस्त. हे बघा, मी बायकोला लय सपोर्ट केला, मदत केली. बघा, हे बघा, हे कपड्याची घड्या घातल्यात, ही इकडे बघा, हे पसारा. त्याच्यानं काय सांगू तुम्हाला मी, सकाळ माझ्या डोक्याला म्हणजे त्याचा घाम फुटला, वैतागून गेले. बघा, हे बघा, इथे हे पडदे होते, इथं साफसफाई केली. आणि ते तुम्हाला मित्रांनो, मी एवढा सपोर्ट करतो ना माझ्या बायकोला, तुम्हाला काय सांगू मी, जबरदस्त.
कसला सपोर्ट? सकाळपासून तिथं टेकून बसलेले, चार वेळेस चहा झालेला आहे. काय केला सपोर्ट?
अगं ते मदत केली का नाही?
इकडचा कपडा तिकडं केलेला नाही. इथं कचरा आहे, तिथं कचरा आहे, इथं हे, तिथं ते, तेच केलंय.
अगं, हे उचललं.
बसून बसून काय नाही केलं तुम्ही.
हे उचललं ते.
नाही उचललं.
ऐकतच नाही राव. आता काय बायको किती. बायको, आता नवरात्रीत तुला एवढी मदत केली का नाही, सपोर्ट केला का नाही, सांग बरं.
हो.
केला की नाही?
सपोर्ट केला तुम्ही मला.
मग आपण दोघांनी मिळून काम केलं की नाही?
दोघांनी मिळून केलं काम आपण.
तुम्हाला पण सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.